आणि माझं उरलेलं आयुष्य मी तुम्हाला देते या शनिवारवाड्यावर. शरदराव उभे राहिले, बोलता येईना. ते म्हणाले, दुनियेत कुणी काहीही देईल कुणाला, पण आपलं आयुष्य कुणी देत नाही. या मातेनं मला तिचं आयुष्य दिलं आणि मी धन्य झालो. याच्या इतकी मोठी देणगी असू शकत नाही. मरेपर्यंत भटक्या विमुक्तांना सोडणार नाही, त्यांना अंतर देणार नाही, हा शब्द त्यांनी दिला आणि तो शब्द आजही ते पाळतात. कुठेही काहीही असली कुठल्या कार्यकर्त्याची अडचण तर केव्हाही फोन शरद पवारांना करा. मी रात्री 2 वाजता सुद्धा फोन करू शकतो आणि ते फोन घेतात आणि काळजीने विचारतात, काय लक्ष्मणराव 2 वाजता फोन केलाय, काय प्रॉब्लेम आहे, कुठे अडकला? याला कनवाळूपणा म्हणतात. म्हणून त्यांना शाहू महाराजांच्या मी उपमा देतो. ते कोणाही माणसाला नाही शाहू महाराज कोणी म्हणत, त्यांनी जाणता राजा म्हणत. त्यांना जाणता राजा म्हणतात. समाजाच्या शेवटच्या माणसाची जाण आहे, त्या माणसाला मिळालं पाहिजे, त्याचा हक्क त्याला मिळाला पाहिजे, यासाठी त्या माणसाचा प्रयत्न चालतो.
तर आता एका बाजूला हे सगळं राजकीय पटलावरती हे घडत असताना महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन सुरू आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा, ज्याचाही उल्लेख तुम्ही आता केला. मनोज जरांगेंची मराठा समाजासाठी, म्हणजे मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं यासाठीची मागणी आणि त्या दृष्टिकोनातून सुरू असलेलं आंदोलन आता ते मुंबईच्या दिशेने निघाले, त्यावरती काय तुमची प्रतिक्रिया आहे?
माझं म्हणणं असं आहे की मराठा समाजामध्ये परिस्थिती बदललेली आहे हे आम्हाला लोकांनाही जाणवतं आहे, आम्हालाही कळतं आहे. की जो 25 एकरावाला मालक होता, 30 एकरवाला मालक होता, आज 2 एकरावर 3 एकरावर आलेला आहे. त्यांच्याही घरी परिस्थिती फार वाईट आहे, त्यांना मदतीची गरज आहे, त्यांना राखीव जागा मिळाल्या पाहिजेत. त्याला आमचा कोणाचाच विरोध नाही, भुजबळांचाही नाही, ओबीसींचाही नाही आणि आमचा, आम्ही तर आंबेडकरवादी लोक आहेत, आमचा कोणाचा विरोध असायचा विषयच नाही, आमचा पाठिंबाच आहे त्याला. फक्त ते आमचा विरोध कशाला आहे की ते तुम्ही लोकांचं काढून मागताय, हे बरोबर नाही. तुम्ही ओबीसींच्या ताटात कशाला बसायचं म्हणताय? तुमच्यासाठी स्वतंत्र ताट बांधा, त्यात घ्या ना, कोण नको म्हणायला लागले. ते तुम्ही करत नाही. म्हणजे तुमचं कसं झालंय, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. मग आता राहा उपाशी. तुम्हाला तो दुसऱ्याच्या ताटात कसं बसू देतील? राज्य सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुमचा, 70 वर्ष सरकार मराठ्यांच्या ताब्यात, सगळ्या संस्था तुमच्या ताब्यात आणि दारिद्र्य तुमच्याच वाट्याला आले का आले तर विचार करा ना. जातीचा पुढारी आपल्या जातीचं भलं करतो हा जे काही डोक्यात समज आहे तो काढा. आपल्या जातीचा पुढारी आपल्या जातीचं सगळ्यात जास्त नुकसान करतो असा या सगळ्या समाजाचा अनुभव आहे. कारण तो त्या जातीच्या नावानं त्याचा जोगवा मागे हिंडत असतो. पण हे मराठ्यांना कधी कळणार कोणास ठाऊक. ते त्यांच्या जातीच्या मूर्ख माणसाला मतं देतील पण आमच्यासारख्या शहाण्या माणसाला मतं देणार नाहीत. माझा अनुभव आहे.
मी आता बोलताना उल्लेख करता म्हणून.